पहिलीच्या टाइममधले कपल्स किती मस्त असायचे ना. काही कळून द्यायचं नाही त्यांचं अफेअर चालू आहे ते. एका कॉलनीत असू दे, एका वर्गात असू दे, एका कॉलेजमध्ये असू दे, पण कुणालाच कळणार नाही की या दोघांचं चालू आहे. जास्तीत जास्त जवळच्या एक किंवा दोन मैत्रिणींना किंवा मित्रांना माहीत असणार, बाकी कोणाला माहीत नसतं त्यांचं अफेअर चालू आहे. पण आत्ताची प्रेम त्यांना भेटतात पण इंस्टाग्रामवर. त्याच्यानंतर मग एकमेकांना फॉलो करायचं, मग लाईक करायचं, मग कमेंट करायचं, मग डीएम करायचं, मग त्याच्यानंतर एकमेकांबरोबर कोलॅबरेशनचे व्हिडिओ बनवायचे, मग हळूहळू प्रेम करायचं, मग नंतर दुनियेभर बोंबलून सांगायचं हा माझा बॉयफ्रेंड, मी ह्याची गर्लफ्रेंड. मग त्याच्यानंतर रोज तुम्ही मेसेज करणार, एक नंबर जोडी, वाव खतरनाक दर्जा, काय जोडा आहे, कधी करताय लग्न, फुल पब्लिक एक्सायटेड, वा वा वा. त्यानंतर मग ह्यांचे खटके उडायला चालू, मग हळूहळू लाईक कमेंट कमी, त्याच्यानंतर डायरेक्ट अनफॉलो, आणि त्याच्यानंतर तर direct block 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 block, breakup breakup breakup. इंस्टाग्रामवर प्रेम, इंस्टाग्रामवरच ब्रेकअप. आणि पब्लिकला पडलेली असते काळजी, तर काय करायचं, तुम्ही एकत्र या, तुम्ही एकत्र या, जोडी चांगली. आणि त्यांना काही फरक नसतो पडत, त्यांना एकत्र जायचा नसतो, कारण त्यांनी एवढा घाणराडा केलेला असतो की आता ब्लॉक केलंय. दोघांनी पण एकमेकांना वेगळं अकाउंट खोलून फेकवालं बघतायत. आज ह्याने टोमणा मारला, मी उद्या टोमणा मारणार, ह्याने उद्या हे केलं, मी परवा हे करणार. ह्यांचं रोजचं चाललेलंच आहे. खतरनाक चाललंय आजकालचं प्रेमच खतरनाक आहे सिरियसली. तुम्ही असे काही कपल बघितले असतील तर मला कमेंटमध्ये सांगा खरंच.